shreeswamisamarth. मठाधिपती प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव साताऱ्यातून हेमलता ताईंचा आहे. ताई म्हणतात, अनुभव सांगायला खूपच उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. ताई पुढे म्हणतात, मी काही महिन्यांपूर्वी प्रदीपदादांच्या मठात आले होते. माझ्या सासूबाईंनी मला तिकडे पाठवलं होतं की तू मठात जा आणि तुझ्या ज्या काही शंका असतील त्या प्रदीपदादांना सांग आणि दादा जे सेवा देतील ती सेवा मनापासून कर, तुझं नक्कीच कल्याण होईल. यामुळे मी मठात आले होते. मला माझं स्वतःचं ट्रॅव्हल्सचं ऑफिस सुरू करायचं होतं, पण ते काही काम होतच नव्हतं. प्रदीपदादांनी सेवा दिली, पण कामाच्या व्यापात ती सेवा देखील नीट करता येत नव्हती. मात्र मी मठातून बाहेर पडताना दादा मला म्हणाले होते, जरी तुम्हाला सेवा करायला रोज जमली नाही तरी नामस्मरण मात्र न चुकता सुरू ठेवा. आणि त्याच नामस्मरणाचं फळ मला मिळालं. मला अक्षय तृतीयेला माझं स्वतःचं ऑफिस सुरू करायचं होतं, पण काही केल्या दुकान मालक चाव्या देत नव्हता, कारण दुसऱ्या एका माणसाने जास्त पैसे देऊन ते दुकान घेतले होते. अशा वेळी मला एकच पर्याय समोर दिसत होता, तो म्हणजे प्रदीपदादांच्या मठात जाणे. मी 8 तारखेला मठात गेले, परंतु दादा बाहेरगावी गेले असल्यामुळे माझी दादांशी भेट होऊ शकली नाही. पण मी मठात प्रवेश करताच माझे डोळे भरून आले. मी स्वामींना म्हटलं, मला काहीही करून ते दुकान हवं आहे. माझी भक्ती जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर या लेकराला मदत करा. एवढं बोलून मी गाडीत बसले आणि संगमनेरला आले आणि माझा फोन वाजला. तो कॉल त्या दुकान मालकाचा होता. तो म्हणाला, तुम्ही पैसे आणून द्या आणि दुकान सुरू करा. पण त्यातही त्याने एक अट घातली होती. दुकान मालकाने 15,000 डिपॉझिटऐवजी 21,000 डिपॉझिट लागेल असं सांगितलं. पण हेही संकट स्वामींनी दूर केलं. मी एकही रुपया न देता 9 तारखेला रात्री 11 वाजता चाव्या माझ्या हातात आल्या आणि माझ्याकडे पूर्ण पैसे नसूनसुद्धा 2 दिवसात सगळे पैसे स्वामींच्या कृपेने मॅनेज झाले. स्वामी, तुमचा आशीर्वाद असाच कायम माझ्यावर राहो. खरंच स्वामी सेवेत खूप ताकद आहे आणि ह्याची प्रचिती मला वेळोवेळी आली. प्रदीपदादा, तुमचाही आशीर्वाद असाच कायम माझ्यावर राहो. shreeswamisamarth.
तर swami भक्त हो, असा होता या ताईंचा अनुभव. swami नेहमी म्हणतात, जो माझी मनोभावे नित्यनेमाने सेवा करतो त्याला मी सेवेचा मेवा नक्की देतो. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. swami भक्त हो, आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. असेच swami सेवेतून swami भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच Bhaktavatsal च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आमचं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज फॉलो करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो हीच स्वामींचरणी प्रार्थना. shreeswamisamarth.